तर आम्ही छान अशा साड्या नेसल्या आहे. तर सगळ्यांचा लुक बघा किती छान दिसतोय. तर आता आम्ही फोटो काढतो.
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे निशा अँड मम्मी रेसिपी.
ताट कसं मी तयार केलेलं आहे पूजेचं, मी ते दाखवते. सगळं आवरून झालं घरातलं आणि इकडे पूजाही झालेली माझी. तर आता मी तुम्हाला सर्वप्रथम दाखवते पूजेसाठी काय काय साहित्य लागतं आणि मी काय काय कसं केलं तयार. तर इकडे पाण्याचा कलश घेतलेला आहे आणि सगळ्यात पहिले इकडे निरंजन तयार केलेली आहे. ही निरंजन, हे माझं ताट आहे पूजेचं, खूप सुंदर आहे, सगळ्यांना खूप आवडतं पण खूप छान आहे. इकडे कापूर ठेवलेला आहे, इकडे फुलं आहे, इकडे आपले विड्याचे पान आहे, त्याच्यावर कॉईन आहे आणि सुपारी ठेवलेली आहे. इकडे आपलं धूप, इकडे अगरबत्ती, हळदी कुंकू, आपलं अक्षदा, साखर, इकडे आपलं खोबऱ्याची वाटी, त्यात गूळ आणि इकडे आपलं सगळं सौभाग्यवतीचं जे लेणं असतं ते सगळं मी आत ठेवलेलं आहे. आणि इकडे पंचामृत ठेवलेलं आहे आणि इकडे आपला कच्चा धागा आणि इकडे आपलं हे कापूर आहे. सगळं प्रॉपर मी सगळं ठेवलेलं आहे. आणि इकडे आपलं जे आपण ओटी भरतो तर इथे ब्लाऊज पीस ठेवलेलं आहे, इथे गहू ठेवलेले आहे आणि हा आंबा आणि त्याला 5 मी धागे मारून इथे ठेवलेला आहे. तर आता मी इथे तुम्ही बघू शकता, इथे मी जाण्यासाठी फुलं पण नेले, हे आता घेऊन जाईल मी सोबत. आणि आता मी माझी तयारी दाखवते. तर मी आज काय साडी कोणतीच नेसणार आहे तर तीही दाखवते. आणि माचीस आपल्याला खूप गरजेची असते, परत धावपळ होते. ह्या ताटेमध्ये मला सर्व ह्या गोष्टी मी घेतलेल्या आहे. बघा तुम्हाला पंचामृतची ही ही साडी नेसणार आहे, पिंक कलर आहे या साडीचा. तर बघा हे मी दागिने घालणार आहे यावर. तर मी सगळे विचारतील आता हा नेकलेस किंवा काय, तर हा 1 ग्रॅममध्ये आहे. बघा आज मी एकटीच आहे व्हिडिओ काढण्यासाठी, कोणीच घरी नाही आहे. साई क्लासला गेला, हेही घरी नाही आहे, मम्मी पण आराम करते. तर हे बघा, हा मी नेकलेस आहे ना सोनचाफामधून घेतला आहे. हा गोल्ड नाही आहे, तर 1 ग्रॅम आहे. हा वरचा शॉर्ट आहे. तर हे बघा, आणि इकडं हा लॉंग घेतलेला आहे. हे बघा हा लॉंग आहे, हे बघा. आणि ही आपली, ही माझी गोल्डची नाही आहे. हे बघा माझ्याकडे गोल्डची आहे, ती पट्टीची आहे, पण मला हीच आवडते, तर मी हीच नेहमी घालते. परत इथे एक अंगठी आहे, तर ही मी घालणार आहे हातात. आणि इकडे यावर कानातले आहे. तर यावर बघा तुम्ही लक्ष्मी आहे.
तर बघा, यावर हे कानातले, बघा याच्यावर लक्ष्मी आहे, हे यावरचेच कानातले हे बघा. आणि हा मी खोपा लावणार आहे हा चंद्राचा बॅकला. आता बघू मी गजरे लावायचं, अजून मी नेल पेंट पण नाही लावलेली आहे हातांना. खूप सकाळची आज धावपळ चालू आहे. ही नथ आहे, मी घाईघाईत मेहंदी काढली, आधीचीच मेहंदी निघाली नाही आहे. तर हे बघा इथे दिसत असेल. तर ही अशी झटपट मी काढली छोटीशी मेहंदी. आणि ही साडी पण आहे त्याचं, आणि इकडे हे ब्लाऊज आहे. तर आता मी ही साडी आणि हे बघा तुम्ही बघा, मी ह्या बांगड्या अशा सेट करून ठेवलेल्या आहे. ग्रीन कलरच्या जास्त करून छान वाटतात. म्हटलं पिंक नको घालायला, पिंक पिंक खूप होईल. तर मी अशा रेडी करून ठेवल्या बांगड्या. तर ह्या दोन हातात छानपैकी मस्त मोठा चुडा होईल. मी हे एक स्टोल घेतला, त्यावर हे सगळं ठेवलं, म्हटलं तुम्हालाही दाखवता येईल मला. तर हे बघा, हे असं छानसं मी आता वेअर करेल आणि तुम्हाला दाखवेल. तर मी अशी साडी नेसलेली आहे. मी साडी नेसताना दाखवलं नाही तुम्हाला. तर हे बघा, अशी साडी नेसली आहे. तर इथे असा काठ काढलेला आहे एकदम चापून चोपून. तर आता सिंपल असा मेकअप कसा करायचा, मी फाउंडेशन वगैरे काहीच वापरत नाही. तर ही मी ॲक्युसॉफ्ट म्हणून ही क्रीम वापरते आणि एक सीरम वापरते मी. आज व्हिडिओची मला पकडायला कोणाचीच मदत नाही आहे. माझी मैत्रीण आहे ज्योती, ती पण रेडी होती. आम्ही तिघी चौघी जाणार आहोत. तर आता तिथे सगळ्याजणी आम्ही एकमेकांना भेटूच. त्याही तयारी करताय. खूप वेळ होऊन गेला घराचा आवरता आवरता. तर मी आता कॉम्पॅक्ट लावले, आता मी काजळ लावते.
काजळ लावून घेतलं आहे. तर आता मी लिपस्टिक लावते. मॅटची आहे, रेड कलरची आहे. तर मी लिपस्टिक पण लावून घेतलेली आहे. तर का कारण की तुम्हाला मी मागेच सांगितलं होतं, आमचं ते काम आहे, आमचं जे कॅश काउंटिंगचं काम आहे, तर मग असं म्हणून तो पसारा असतो. तर प्लीज <laughs> असं वाटू देऊ नका कमी. असं कितीही मी आवरून ठेवलं ना, ह्या सगळ्या वस्तू लागत असतात यांना, म्हणून ते तसंच ठेवावं लागतं. तर मग थोडंसं नाही का, म्हणून मी ते त्याला काही हात लावत नाही, पण मी ठेवत असते. तर मी असं लिपस्टिक लावून घेतली. तर आता हा मी नेकलेस घालते शॉर्टवरचा. हे बघा, गोल्डचा नाही आहे हा, मी तुम्हाला आधीही सांगितलं. वरती माझी शॉर्ट पोते, ही गोल्डची आहे. तर ही तर काय आता दिसणार नाही यामुळे. तर मी सिंदूर भरलं, सिंदूर भरलेलं आहे. आणि हे बघा, हा छानसा नेकलेस तुम्ही बघितलं आहे, हे कानातले. तर मी आता बांगड्या कशा सेट केल्या तुम्हाला दाखवल्याच होत्या, तर आता घालते. हे बघा, ह्या तुम्हाला बांगड्या दिसत असतील, तर ह्याही 1 ग्रॅमच्या आहे. याला 3-4 वर्ष झाले, अजून छान आहे त्या. फक्त पाण्यात मी 1-2 वेळेस हे केलं तर नॉर्मल थोडीशी पॉलिश दिली त्याची. तर हे कंगण आहे, हे बघा, मस्त मोठे मोठे कंगण आहे. तर मला ना ह्याच बोटात आवडते घालायला अंगठी ही. ते बघा, छान दिसते. आणि ह्या झाल्या बांगड्या घालून. तर ही नथ आहे, ही प्रेची नथ आहे. हे बघा.
तर मी आज पूजेसाठी अशी तयारी केलेली आहे, तुम्ही बघा. तर आज वटसावित्री पौर्णिमा आहे, त्यानिमित्ताने आज आपण छानसं सजतो, छान साडी नेसलेली आहे, नेसतो. आणि ह्या बांगड्या मी अशा घातलेल्या हिरव्या, हे बघ. आणि हा नेकलेस आहे. तर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हा गोल्डचा नाही आहे, 1 ग्रॅम आहे. तर मी ही ताट रेडी केली, तुम्ही बघितलीच आहे. तर आता मी पूजेला निघते. तिथे माझ्या मैत्रिणी सगळ्या जमा होऊ आणि छानशी पूजा करू. पूजा कशी करतो आम्ही तेही मी पुढे दाखवते तुम्हाला. तर आता मी हे सगळं व्यवस्थित घेते. खाली वैशू आलेली असेल, ती नसेल आली तिला मी कॉल करते. तर आता आम्ही निघतो, पुढे दाखवते तुम्हाला. तर तुम्ही बघू शकतात इथे आमचं छान मंदिर आहे, केंद्र आहे इथे. तर मी दाखवते तुम्हाला पूजा कशी होती इथे. गुरुजी आहे. तर हे बघा, बायकांची आधी पूजा चालू आहे, मग नंतर आम्ही करू. हे बघा. तर बघा, बायकांची पूजा चालू आहे. तर इथे आम्ही आमचं स्वामी समर्थाचं केंद्र आहे इथे. तर दरवर्षी आम्ही इथेच येतो पूजा करायला. काहींचं इथे फोटोशूट चालू आहे, छान अशी पूजा चालू आहे.
कामनापूर्ती जय देव जय देव. कापूर तो ढक्कन लावलं.
मी वैशूला दाखवते. वैशू, तुझा लुक दाखव. ज्योती, वैशूला तुम्ही नेहमी बघितलंच आहे, पण ज्योतीला बघितलं नसेल, तर ही ज्योती आहे. तर यांची पूजा झाल्यावर आम्ही करू.
धारणं तत्करिष्ये
<laughs> ती म्हणते, माझे मुलं दाखव. हा तिचा मुलगा आहे सोनू. हा भामा.
सुपारी ठेवा फक्त त्यावरती. ठेवले? आता एक पळी भर पाणी त्या सुपारीवरती सोडायचं. श्री गणेशाय नमः. शरलशुद्धधारणं तकरिचेतनं पुष्पाणीं समर्पयामि. तदेव पंचामृत, पंचामृत सोडायचं आहे. नैवेद्यायनं समर्पयामि. पाणी फिरवलं खोबऱ्याच्या वाटीभोवती. हृदयं तत्करिचेतनं. आपण वस्त्राचं पीस आणलेलं आहे. ते वस्त्राचं पीस तुमचा हात जेवढा लांब जाईल तिथपर्यंत ते वस्त्राचं पीस ठेवून द्यायचं आहे. बरोबर, ठेवून द्यायचं आहे. त्यावरती आपण फणीकरंडा आणलाय, तो फणीकरंडा त्या पिसावरती वाहून द्यायचा आहे. वंदनं समर्पयामि करशेतनम. जसं आपण सुवासनीला हळदी कुंकू लावतो त्या पद्धतीनं त्या वृक्षावरती हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. म्हणजे करंडा आपण जे वाहिलं ना, त्या करंडावरती हळदी कुंकू आपू, त्याला हळद कुंकू असं म्हटलं जातं. हृदयतं तत्करिचेतनं सौभाग्यलेनारं तत्करिचेतनं प्रादाय सुदाहं तत्करिचेतनं प्राध्यायेतनं सुदाह प्रदायं तत्करिचेतनं. आपण फळ आणि धान्य ही ओटी भरण्यासाठी आणलेलं आहे. आता सदानम तकरिचेतनं महादीर्घ आयु लाभार्थकं तकरिचेतन सप्त जन्मार्थकं तकरिचेतनं अखंड सौभाग्यवती भव ऐशांत भव सुखी भव व्रातं तत्करिचेतनं प्रदाहं तत्करिचेतनं. त्या पोरांनी पाहिजे तिकडं कसं करून टाकलं तिथं. या बघ, हे सगळं मोकळं करून सगळं ते सगळं दोन जण मारले म्हणून मारायचे. हा, आपल्याच करतो, तिकडंच जातो आपण.
सात झाले पाहिजे बरं का.
तर जोडीला त्यांनी उचलून घेतलेलं आहे. तर पाच जणीच्या ओट्या भरायला लावल्या गुरुजींनी, तर आम्ही भरतोय. घे वैशू. हा, वैशूला घे.
हे फोन साईडला घे ना. हिरो.
तर ज्योती ओटी भरते माझी. वैशू ओटी भरते.
तर तुम्ही बघू शकता इकडे आता परत बायका आलेल्या आहेत, त्या पूजा करताय आता. तर आमची पूजा झालेली आहे, आता गुरुजी त्यांची पूजा घेतील. तर छानसं असं सगळ्या नटलेले आहे बघा तुम्ही. आणि कुठे फोटोशूट चालू आहे तिकडे बघा, काही जण फोटोशूट करताय. आता आम्ही फोटोशूट करू थोडंसं. आणि हा दिवस या निमित्ताने आपण छान छान नटत असतो, छान छान साड्या नेसतो, म्हणून जरा फोटो वगैरे काढून घेत असतो. तर आता आम्ही काढतोय. आता आमचं ओटी भरण्याचं झालेलं आहे, तर आम्ही आता फोटो काढतो आणि दाखवू पुढे. आठवला फुगडी खेळायची, म्हणलं चल खेळू. अजून बऱ्याच जणांच्या फुगडी खेळताय. इकडे फोटोशूट चालू आहे, इकडे पूजा चालू आहे. तर ओट्या बायका काय काय ओट्या भरताय, काय काहींची पूजा चालू आहे, सगळी लगबग चालू आहे. तर इथे छानसं असं आमचं केंद्र आहे स्वामी समर्थांचं. तर पूजा झाली छानपैकी, एकदम व्यवस्थित झाली. गुरुजी होते तिथे, सगळे प्रॉपर आम्हाला व्यवस्थित सगळं त्यांनी सांगितलं, जशी पूजा सांगितली तशी आम्ही केली आहे. तर आजचा लुक तुम्ही बघितलाच होता, मी दाखवलंच होतं तुम्हाला. तर ही साडी मी नेसली आहे. तर छान पूजा झाली. तर बरेचसे जणांना तिथे माझं हे जे पूजेचं ताट आहे खूप जणांना आवडलं. का ताई हे तुम्ही कुठून घेतलंय? तर मी हे मला धोंड्याला मम्मीने घेतलं होतं, दीदीला आणि मला. तिचं प्लेन आहे, पण मग मी हे घेतलं होतं. त्यात हे सगळं साहित्य आहे, म्हणजे सगळे निरंजन, आपली घंटी वगैरे सर्व आहे यात. तर खूप छान ही ताट सगळ्यांना खूप तिथे आवडली. आणि खूप जणांनी माझे सगळ्या बायका म्हणत होत्या खूप छान तुम्ही आज जो लुक केलाय सगळ्यांना तो पण आवडला. मी छान व्हिडिओही शूट केले, सगळ्यांनी खूप प्रतिसादही दिला आणि सगळ्यांनी माझं आपल्या चॅनलचं नाव पण विचारलं का तुमच्या चॅनलचं नाव काय आहे, तर मी सांगितलंही. खूप सगळ्यांना सगळ्यांना आवडलं. आम्ही रील्स काढले, फोटो काढले. तर अशी छानशी आज मस्त पूजा झाली. आज वटसावित्री होती म्हणून आज छान स्पेशल दिवस होता. तर आज खूप मन मस्त नाही का, आज जरा एन्जॉय करायचा होता, मस्त फोटो काढायचे होते. तर वैशू पण घरी गेली.
तुम्हाला वाटत असेल कदाचित मी ही परत पोत का घातली एवढं, तर मी आता फोटो काढत होती. मी 2-3 फोटो काढून घेतली म्हणून ही घातली होती. म्हटलं चला आज एकटीच आहे मी, व्हिडिओ एंड करू. आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आज वटपौर्णिमा होती, खूप छान स्पेशल दिवस होता आज बायकांसाठी आपल्या, का आपण ही नेहमी निरंकार हा उपवास करत असतो. आता मी चहा करते माझ्यासाठी आणि मस्त जरा घेते. खूप फोटो वगैरे काढून झाले, तर आज थोडंसं आता जरा बसते रिलॅक्समध्ये, छान मस्त. चला आता व्हिडिओ एंड करू. तर माझा लुक कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये तोही सांगा मला, मला आवडेल तुम्ही सांगतात. मला नेहमी विचारत असतात तुम्ही का आधी तुझंही तू बांगड्या कुठून घेतल्या, तू ज्वेलरी कुठून घेतली. ज्या ज्या गोष्टी आहे ना मी ज्या ऑनलाईन नाही आहे मी त्याची लिंक नाही पाठवू शकत. मी सांगत असते का ज्या ऑनलाईन आहे त्याची लिंक पाठवेल, ज्या ऑनलाईन नाही आहे मी त्याची नाही पाठवू शकत. छान मी लुक केलं होतं, तर असा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.